नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण एक थोडंसं सांगायचं आहे, सासू सुनेचं नातं कधी मायलेकीचं होऊ शकत नाही का? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. एक नवीन सून जेव्हा घरात येते तेव्हा ती वेगळ्या मातीत जगलेली असते, वेगळ्या मातीत तिचं लहानपण गेलेलं असतं. जेव्हा ती नवीन घरात येते तेव्हा नवीन घरातील लोकांनी तिला थोडंसं समजून घेणं महत्त्वाचं असतं. तिच्या मागे थोडी भीती असते आणि नवीन घरात सगळ्यांशी जुळून घेण्याची ती वाट पाहत असते. तर प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्याच विषयावर आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गावाकडची सकाळ कुठलाही अलाराम न देता जागवणारी, कोंबड्याचं बांग देणं, रस्त्यावरून जाणाऱ्या टमटमच्या चाकांचा खडखड आवाज आणि अंगणातील झाडावरील चिमण्यांचा, पक्ष्यांचा चिवचिवाट, सगळं काही एकाच वेळेला घडतं आणि तरीही शांत वाटतं. सीताताई तुळशीपुढे अगरबत्ती लावून फुलांची माळ घालत होत्या. चेहऱ्यावर एक खास सकाळची स्थिरता होती, पण मनात मात्र एक अस्थिर हालचाल सुरू होती. नव्या सुनेचा पहिला दिवस होता आज. कालच रवीना आणि जयेशचा विवाह झाला होता. साधा पण सोज्वळ लग्न सोहळा होता तो. जयेश शहरातल्या कंपनीत कामाला आणि रवीना त्याच ऑफिसात होती, म्हणून त्यांची ओळख झाली. पण लग्न ठरताना रवीनाचं काहीसं मितभाषी वागणं, नेहमी स्वतःच्या मर्यादामध्ये राहणं, कुणाशी फारसं मनमोकळं न होणं या गोष्टी सीताताईंना जाणवलेल्या होत्या. पण जयेशने हट्ट धरला होता, आई ती आतून चांगली आहे, थोडी वेगळी आहे, पण समजून घ्यावं लागेल. सीताताईंना आठवलं, जयेशच्या बोलण्याने त्यांच्या मनात थोडासा विश्वास निर्माण झाला होता, पण तरीही शंका ती असतेच ना. रवीनाचं लग्नानंतरचं पहिलं पाऊल घरात पडलं तेव्हा सगळं काही साजरं झालं. पण त्या पावलांमध्ये रवीनाचे डोळे खाली, चेहरा निर्विकार, हसणं अगदीच औपचारिक. आई किंवा सासूबाई असा शब्द तिच्या तोंडातून अजून निघालेला नव्हता. सीताताईंनी मनात म्हटलं, कदाचित शहरातल्या पोरी अशाच असाव्यात. ज्योती स्वयंपाकघरात डोकावली. आई, नाश्त्याला काय करायचं? आणि हो, रवीनाला उठवलं का? सीताताई हलकेच हसल्या. उठायचं काय, आज पहिला दिवस, जरा आराम करू दे. आपण पाहुण्यांची काहीतरी सोय बघूया. ज्योतीला ते काही पटलं नाही. आई, पहिला दिवस म्हणजे मोकळीक देण्याचा की जबाबदारीचा? आज तिने उठून काहीतरी गोड किंवा नाश्ता बनवायला हवा होता. सीताताईंनी काहीच बोललं नाही.
पण त्यांना मनातच ठसठस वाटायला लागली. ज्योती बरोबर होती का? सकाळचे 9 वाजले. रवीना हळूहळू खाली आली. पांढऱ्या कुर्त्यात, चेहरा तसा शांत. गुड मॉर्निंग एवढंच. सीताताईंनी हसून स्वागत केलं, पण ज्योतीच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. तिच्या डोळ्यांनी रवीनावर एक नजर फिरवली. हे काही बरोबर नाही. नाश्ता घेणार का? सीताताईंनी विचारलं. मी माझ्या रूममध्ये घेऊ का? रवीनाचा आवाज सौम्य होता, पण त्या वाक्याने सीताताई आणि ज्योती दोघीही गडबडल्या. सीताताईंनी मनात म्हटलं, पहिल्याच दिवशी नाश्ता खोलीत, याला काय म्हणायचं? पण काही बोलल्या नाहीत. नुसतं हसून म्हणाल्या, ठीक आहे, पाठवते वर. दिवस सरकला, पाहुणे गेले. संध्याकाळी अंगणात गप्पा चालू होत्या. रवीना बाजूला एक खुर्चीवर बसली होती, पण फारशा बोलण्यात सहभागी नव्हती. कोण काही विचारलं तरच उत्तर, हसणं अगदीच कमी. शेजारणीपैकी एक जरा हसत म्हणाली, नववधू अगदी शांत आहे हो. दुसरी हळूच म्हणाली, शांत की घमंडी. ज्योतीला हे सगळं खटकत होतं. या पोरीचं काही बिनसलंय की काय? दुसऱ्या दिवशी सकाळी सीताताईंनी मुद्दाम वेळेवर उठून पाहिलं. रवीना अजूनही रूममध्ये होती. 8 वाजता ती आली. स्वयंपाकघरात काही कामात रस नव्हता, फक्त पाहत होती. सीताताईंनी हळूच विचारलं, सुनबाई, तू काही मदत करतेस का? आई, मला माफ करा, मी स्वयंपाक फारसा करत नाही आणि मला एकटीने काम करणं सोयीचं वाटतं. सीताताई अवाक, एकटीने स्वयंपाकघरात? ज्योती मागूनच ऐकत होती. तिने झटकन आईकडे पाहिलं. हिला अजिबात घर सांभाळायचं नाहीये. त्या रात्री सीताताई खोलीत एकट्याच होत्या. मन अस्वस्थ. हे लग्न चुकलं का? जयेश चूक करतोय का? ही मुलगी खरंच घराची आहे का? तशातच रवीना हळूच दार वाजवून आत आली. आई, एक मिनिट बोलू का? सीताताईंनी उगाचच चेहरा उजळवला. हो ग, बस ना. रवीना थोडं संकोचत म्हणाली, माफ करा, मी कदाचित तुमचं मन दुखवलंय, पण मला थोडा वेळ लागतो. मी थोडी वेगळी आहे, मला सगळ्यात मिसळायला वेळ लागेल. सीताताईंनी विचारलं, काय वेगळी ग? घरातलीच आहेस ना आता? रवीनाच्या डोळ्यात पाणी आलं. माझं आधी लग्न झालं होतं. तुम्हाला जयेशने सांगितलंय का? सीताताई जरा शॉक झाल्या. त्यांना खरंच माहिती नव्हतं. त्या म्हणाल्या, नाही ग. रवीना बोलू लागली. तिच्या पहिल्या लग्नात त्यांच्या घरात तिला सासरच्या लोकांनी सतत अपमानित केलं होतं. तिचा आवाज दाबला गेला होता. स्वयंपाकात चूक झाली की उपाशी ठेवले जायचं. तिचं स्वतःचं व्यक्तिमत्व हरवलं होतं. एक दिवस तिने घटस्फोट घेतला. मी खूप तुटले होते. मी खूप घाबरट झाले होते. मला कोणावरही विश्वास ठेवायला खूप वेळ लागतो. मी लगेचच लोकांमध्ये आता मिसळू शकत नाही. मग जयेश भेटला. त्याने समजून घेतलं. पण आई, मी अजूनही माणसांवर विश्वास ठेवायला घाबरते. त्यामुळे मी गप्प असते, बोलणं टाळते. सीताताई सुन्न होत्या. त्या रवीनाच्या हातावर हात ठेवून म्हणाल्या, मुली, तुझ्या गप्प राहण्यात सुद्धा एक वेदना आहे, हे आता कळतंय. पण हे घर वेगळं आहे, मी वेगळी आहे. आपण हळूहळू होऊ ना ओळखीच्या, आपलं होऊ.
रवीनाचे अश्रू ओघळले. ती पहिल्यांदा मनापासून हसली. त्या रात्री सीताताईंनी देवासमोर दिवा लावताना मनात म्हटलं, या घरात सुख वाटायचं असेल तर आधी दुःखाचं मोल समजायला हवं. आणि त्या मूक पावलांमागे लपलेलं एक गुपित फूल उमलू लागलंय. सीताताईंनी दुसऱ्या दिवशी सकाळी गॅस पेटवला, पातेलं चढवलं आणि पातेल्यात दूध ओतलं. पण मन मात्र वेगळ्याच विचारात गुंतलेलं होतं. रवीनाला समजून घेण्याचा निर्णय त्यांनी काल रात्री घेतला होता. तिच्या गप्प राहण्यामागे लपलेल्या वेदनांची तीव्रता सीताताईंना आता उमगायला लागली होती. काही माणसांना जखमा बाहेर नसतात, पण त्यांचं मन ओरडत असतं. त्या स्वतःशी पुटपुटल्या. त्याचवेळी ज्योती मागून आली. कपाळावर आठ्या, हातात फोन, पण लक्ष स्वयंपाकघरात. आई, पुन्हा तू एकटीच का सगळं करतेस? रवीना कुठे आहे? कालसुद्धा तिने काही केलं नाही. सीताताईंनी हळूच उत्तर दिलं, तिला वेळ देऊया. नव्या माणसाला थोडे जुळवून घ्यायला हवं. वेळ? आई, ही मुलगी वेळेचं कारण करतीये. खरं तर तिला घरातली कोणतीच जबाबदारी नकोय, फक्त आपल्या मर्जीप्रमाणे राहायचंय तिला. सीताताईंनी शब्द गिळले. त्या समजून घेत होत्या, पण ज्योतीला समजावणं फारसं शक्य वाटत नव्हतं. दुपारी रवीना हॉलमध्ये होती. लॅपटॉपवर काम करत होती. ऑफिसमधून काही मेल्स आहेत असं सांगून ती कामात गुंतलेली होती. पण ज्योतीला हे सगळं विश्वासाचं वाटत नव्हतं. लग्न होऊन आठवडा उलटला, पण अजून हिचं ऑफिस, हिचं रूम, हिचं जग घरात सामील होण्याची तयारीच नाही. जेवण करताना गप्पा गोष्टी असावं असं सीताताईंना प्रयत्न करत होत्या, पण तो वारंवार अपूर्ण ठरत होता. रवीना सौम्य बोलत होती, शांतपणे, पण खोल संवाद नाही. सीताताई मधूनच विचारायच्या, तुला वांग्याची भाजी आवडते का गं? रेणुका हसत म्हणायची, हो, पण मी फार खाल्ली नाहीये अलीकडे. ज्योतीने उगाचच टोमणा मारला, म्हणजे स्वयंपाक करणं अजून सुरूच नाहीये वाटतं. सीताताईंनी ते दुर्लक्षित केलं, पण रेणुकाच्या डोळ्यात एक छटा उमटली. दुसऱ्या दिवशी एक छोटं प्रसंग घडलं, जे घरात वादळाचा वळसा घेऊन आलं. दुसऱ्या दिवशी एक छोटासा प्रसंग घडला, ज्यामुळे घरात वादळाचा वळसा घेऊन आलं. ज्योतीला मित्रमैत्रिणींसोबत एका कार्यक्रमासाठी बाहेर जायचं होतं. सीताताई बाहेर आणि जयेश ऑफिसला गेले होते. घरात फक्त रेणुका होती. जेवण उरकून ती पुन्हा आपल्या रूममध्ये लॅपटॉपसमोर बसली होती. ज्योतीने स्वयंपाकघर आवरायला सुरुवात केली, पण तिला रेणुकाकडून काही मदत अपेक्षित होती. तिने दोनदा आवाज दिला, पण रेणुका ऐकलीच नाही. ती संतापून रेणुकाच्या खोलीत गेली. रेणुका, तू घरातली सून आहेस की पेइंग गेस्ट? रेणुका, तू घरातली सून आहेस की पेइंग गेस्ट? रेणुका चमकली. काय झालं? जेवण झाल्यावर किमान भांडी तरी धुवत जा. घरात एकटी असताना जबाबदारी घ्यावी लागते. तू कुठे असतेस नेहमी? रेणुका काही क्षण गप्प राहिली. मग शांतपणे म्हणाली, माफ कर, मला मेल्स आले होते ऑफिसमधून. मी तुझी मदत करू शकले असते, पण माझं काम, तुझं काम आणि घराचं काय? हे तुझं घर नाही आहे का? रेणुका गप्प, डोळे थोडे पाणावले.
ज्योती रागात बाहेर निघून गेली, पण तिच्या शब्दांचा गारठा ज्योती रागात बाहेर निघून गेली, पण तिच्या शब्दांचा गारठा रेणुकाच्या मनात खोल उतरला होता. संध्याकाळी सीताताई परत आल्या. रेणुका तिची वाट पाहत होती. थोडंसं आवरून म्हणाली, आई, सकाळी थोडासा वाद झाला. मी कामात होते आणि ज्योती रागावली. सीताताईंनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यात दुःख नव्हतं, पण थकवा होता. हे बघ रेणुका, त्या म्हणाल्या, तुला वेळ हवा आहे हे मी समजते, पण वातावरण जितकं जिव्हाळ्याचं असेल तितकं तुला जास्त मोकळं वाटेल. ज्योतीच्या भावना वेगळ्या असतील, पण तिलासुद्धा वाटतं तू आमची वाटत नाहीस, तू आमच्यात मिसळत नाहीस, कधी संवाद साधत नाहीस. तिला वाटतं तू मदत करावी, गप्पा माराव्या, मनातल्या गोष्टी शेअर कराव्या. मी प्रयत्न करते आई. एक वेगळी भीती असते, माणसं लवकर साचा बनवतात. हे घर मला हवं आहे, पण मला स्वतःला हरवायचं नाहीये. सीताताईंनी तिच्या पाठीवर हात ठेवला. तू हरणार नाहीस, पण एकमेकांना समजून घ्यायचं असेल तर थोडं पुढं यावं लागतं. जुन्या गोष्टी थोड्या मागेही ठेवाव्या लागतात. त्या रात्री ज्योती सीताताईंशी बोलताना म्हणाली, आई, तू काय एवढी समजूतदार होत आहेस? तिला तुझं काहीच आवडत नाहीये, फक्त स्वतःचं बघते. मी आवाज उठवला तर तू मला शांत करतेस. सीताताईंनी शांतपणे तिचा हात धरला. तुला तिचं वागणं चुकीचं वाटतं आणि मी तुझ्या भावना नाकारत नाही बाळा, पण जे तिचं सत्य आहे ते तुला माहीत नाही. त्या गप्प जगातलं दुःख, सैरभैर झालेलं मन तुला दिसतंय का? ज्योती गप्प झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी रेणुका लवकर उठली. सीताताईंना मदतीचा हात दिला. लहानसं कामच होतं, पण पहिल्यांदाच तिने स्वयंपाकघरात कांदा चिरायला सुरुवात केली होती. सीताताई हसल्या, अगं आज काय विशेष? रवीना हसली, मी सुरुवात केली तर सगळं मोकळं होईल ना आई? त्या दिवसाच्या शेवटी सीताताईंनी देवाजवळ एक दिवा लावला आणि मनात म्हटलं, संवाद हेच समाधानाचं बीज आहे आणि सावलींच्या आडूनसुद्धा प्रकाश फोडून येतो. ती गप्प असते, पण तिच्या आत काहीतरी सतत ओरडत असतं. रवीनाने त्या दिवशी पहिल्यांदा सकाळी चहा केला, आईसाठी आणि स्वतःसाठी. पण सीताताईंनी तो चहा घेतला तेव्हा त्यांच्या मनात काहीसं हललं. थोडा गोडसर झालाय, त्या हसून म्हणाल्या. रवीनाही हलकीशी हसली. सॉरी आई, मला गोड आवडतं. कोणत्याही नात्यांची गोडी ही एकदम योग्य मोजून जमवता येत नाही ना गं, वेळ लागतो. सीताताईंनी हळूच उत्तर दिलं. दोघी गप्प राहिल्या, पण आज शांततेत काहीतरी बदल झाल्यासारखं वाटलं. त्या दिवसाच्या दुपारी जयेश ऑफिसला गेला होता. घरात सीताताई आणि रवीना एकट्याच होत्या. हॉलमध्ये उभं राहून कपाट आवरत असताना सीताताईंना काही जुन्या फोटोंच्या बॅगा सापडल्या. त्यांनी एक फोटो बाहेर काढला. जयेश लहान असताना वाळूत खेळतोय आणि त्याच्या मागे छोटी ज्योती चेहऱ्यावर माती लावून रडते.
सीताताईंनी तो फोटो रवीनाला दाखवला. हे बघ, हे माझं जग होतं. त्यांचं हसणं, रडणं, धावणं सगळं यात होतं. ते वाढलं, बदललं आणि आता तुझ्यासोबत नवीन सुरुवात झाली. रवीना फोटो हातात घेऊन पाहत राहिली. तिचे डोळे त्या क्षणापुरते शांत होते. छान आहे. सहज हसणारी मुलं फार भारी वाटतात, ती बोलून गेली. सीताताईंनी पटकन प्रश्न केला, आणि तू लहानपणी अशीच होतीस का गं? रवीना थोडी गोंधळली. मग ती सोप्यावर बसली आणि तिचं वाक्य एकदम गंभीर झालं. मी हसायचे, फार हसायचे. पण एक वळण आलं आयुष्यात, जेव्हा हसणं टाळावं वाटू लागलं. सीताताई तिच्याजवळ बसल्या. त्यांना समजलं रवीना बोलणार आहे. पहिल्यांदा माझं पहिलं लग्न. फारसं कुणाला सांगितलेलं नाही मी. बाबांनी एका मोठ्या घरात जुळवून दिलं होतं. सुशिक्षित, व्यवस्थित. पण लग्नाच्या दुसऱ्याच आठवड्यात मला सुनेच्या मर्यादा समजावून सांगण्यात आल्या. सासूबाई म्हणायच्या, सून म्हणजे घराची सावली असते, उजेड नव्हे. सुरुवातीला मला वाटलं नवीन घर आहे, जुळवून घ्यावं लागतं. पण ते जुळवणं एका बंधनात बदललं. माझं बोलणं कमी झालं, हसणं कमी, बाहेर जाणं बंद. स्वयंपाकात चूक झाली की उपवासाची शिक्षा. एखादं काम मनासारखं नाही झालं की दारं जोरात आपटून गप्प बसायचं. नवऱ्याला सांगायचं तर तो म्हणायचा, आई अशीच आहे, तूच नीट वाग. एके दिवशी मी स्वयंपाकाच्या वेळी चक्कर येऊन पडले. त्यांनी मला दिवसभर भुकेलं ठेवलं आणि म्हणाले, सून ही सेविका असते, राणी नाही. सीताताईंना ऐकून धक्का बसत होता. त्यांचे स्वतःचे हात नकळत रवीनाच्या हातावर थबकलं. त्यानंतर मी एका सायकॉलॉजिस्टकडे गेले. तेव्हा पहिल्यांदा समजलं, मी सून नव्हे, मी एक व्यक्ती आहे आणि मला स्वतःच्या भावना आहेत, काही मर्यादाही असतात. रवीना थांबली, डोळे मिटून घेतले. आवाज थोडा थरथरत होता. घटस्फोट घेताना सगळ्यांनी मला दोष दिला, तूच नीट जुळवून घेतलं नाहीस. पण माझ्या आत मी तुटले होते. एका पूर्णपणे संपलेल्या जागेवर मी उभी होते. आणि जयेश तेव्हा माझ्या आयुष्यात आला. त्याने फक्त ऐकलं, काहीच बोलला नाही. पण मला समजलं, हा माणूस मला परत जिवंत करणार. सीताताईंचे डोळे भरून आले. त्या रवीनाच्या हातात हात घेऊन म्हणाल्या, रवीना, मला माहीत नव्हतं गं. आणि तुला काय वाटतं, मी केवळ सासू आहे का? मीही एक स्त्री आहे. मीही ओळखते तुझे दुःख. रवीना डोळे पुसून म्हणाली, तिला हे सगळं कधीच समजणार नाही आई. तिच्यासाठी मी फक्त गप्प राहणारी, काम टाळणारी सून आहे. तिच्या डोळ्यात माझ्या वेदनेला जागा नाही. सीताताईंनी विचारात उत्तर दिलं, काही नाती आपण स्वतः जिंकावी लागतात आणि मी आहे तुझ्यासोबत. पण ती लढाई तुला तुझ्याच पावलांनी लढावी लागेल.
त्या रात्री जेवणाच्या टेबलावर पहिल्यांदाच रवीनाने भाजी वाढली. शांतपणे, काही बोलली नाही. पण सीताताईंनी पाहिलं, तिच्या डोळ्यात आता थोडासा विश्वास आहे. दुसऱ्या दिवशी रवीना हॉलमध्ये बसून काही जुने फोटो फ्रेममध्ये मांडणी करत होती. घरात एक मऊ स्पर्श होता. कोणीतरी भिंतीवर रंग फासावा तसं वातावरण बदललं होतं. सीताताईंनी हसून विचारलं, बघ, आता घरात राहायची लक्षणं दिसायला लागलीत. रवीना ही हलकीशी हसली. थोडंसं घर स्वतःच्या हाताने साजरं केलं की आपलंच वाटतं. तेवढ्यात ज्योती शेजारी बसली. थोडंसं अवघडून म्हणाली, हे फोटो छान लावतेस हं तू. तुला कला आवडते का? रवीनाने मान हलवली. हो, कॉलेजमध्ये पोस्टर डिझाईन करायचे मी. कधी कधी स्केचेससुद्धा करायचे. ज्योती थोडं चपापली. म्हणजे तुला खरंच क्रिएटिव्ह गोष्टी आवडतात? म्हणजे तुला खरंच क्रिएटिव्ह गोष्टी आवडतात? हो, पण सगळं मागे पडलं. एक काळ गेला तेव्हा. ज्योती गप्प झाली, पण तिचं मन हलकंसं हललं होतं. त्या रात्री सीताताईंनी देवासमोर दिवा लावताना डोळे मिटले. मनात एकच प्रार्थना होती, या मुलीला तिचं हरवलेलं जीवन परत मिळो देवा. रवीना शांत होती, पण त्या शांततेमागे आता एक आवाज होता. सांगायचा आहे, स्वतःसाठी आणि इतरांसाठी. जिथं नाती जुळायला लागतात तिथंच अहंकार आवाज उठवतो. शांतता ही नेहमी समाधानाचीच असते असं नाही. कधी ती अंतर्गत तडजोडींची सावली बनून येते, कधी अपूर्ण बोलण्याचा आवाज. आणि घरात हलकेच असं काही निर्माण झालं होतं. तयारीची शांतता. रवीनाने घरातलं वातावरण सावरायचा प्रयत्न सुरू ठेवला. रोज सकाळी स्वयंपाकात मदत करणे, संध्याकाळी अंगणात फुलांवर पाणी घालणे आणि प्रसंगी ज्योतिषासाठी चहा बनवणे, हे सगळं ती मनापासून करत होती. तिच्या चेहऱ्यावर शांत हसू आणि तिच्या डोळ्यात आता एक वेगळीच झळाळी होती. जणू काही आतून ती उमलत होती. सीताताईंना तिच्या या बदलाचा आनंद होता. त्यांना वाटायचं, ही मुलगी हळूहळू या घरात रुजायला लागलीये. पण ज्योतीचं मन अजूनही पाखरासारखं उडत होतं. कुठेतरी अजूनही रवीनावर विश्वास ठेवायला मन तयार नव्हतं. एके दिवशी सकाळी रवीना स्वयंपाकघरात होती. पोहे करत असताना सीताताईंना म्हणाली, आई, आज मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा करायला शिकले. नेटवर एक रेसिपी पाहिली होती. सीताताईंनी कौतुकानं म्हटलं, वा रवीना, आता तर तुझं जेवण माझ्या हातचं वाटायला लागलंय. तेवढ्यात ज्योती आत आली. तिच्या चेहऱ्यावर एक हलकं हसू होतं, पण ते पूर्णसं नसलेलं. तिने सहज विचारलं, पोहे झाल्यावर तू वर पुन्हा लॅपटॉप घेऊन बसणार ना? रवीना क्षणभर थबकली. हो, ऑफिसचं एक काम आहे. अजूनही ऑफिस? आता सून आहेस या घरची. हे शब्द हलकं हसत सांगितले गेले, पण त्यामागे टोमणा होता. सीताताईंनी ते गप्प पचवलं. रवीना काही बोलली नाही, पण त्या क्षणाला शांततेचा अर्थ वेगळा झाला. दुपारी रवीना आपल्या रूममध्ये बसून काम करत होती. ती खिडकीजवळ बसून स्केच करत होती, नुसतंच मन मोकळं करायला. तेवढ्यात ज्योती दरवाजा ठोठावून आत आली. हातात कपड्यांचा एक ढीग. हे सगळं धुण्याचं आहे. वॉशिंग मशीन सुरू केलं आहे का?
रवीनाने शांतपणे उत्तर दिलं, नाही, मी आत्ता एका मेलवर काम करत होते. बरं, माझा ड्रेस आहे त्यात, कृपया वेळेत वॉश करून टाक. रवीना गप्प, मग हळूच म्हणाली, ठीक आहे. ज्योतीच्या तोंडचा कृपया शब्द जितका सौम्य होता तितकाच तिच्या वागणुकीतला अधिकार खटकणारा होता. सायंकाळ झाली. जयेश घरी आला. त्याला एका सहकार्याचा फोन आला होता. ऑफिसमधला एखादा प्रोजेक्ट कसा यशस्वी झाला याबद्दल ते बोलत होते. रवीना किचनमधून बाहेर येऊन त्याचं कौतुक करू लागली. छान केलं आहेस. जयेशने हसून तिच्याकडे पाहिलं. तू शिकवलेलं प्रेझेंटेशन तंत्र उपयोगी पडलं गं. ते दोघं हसत होते, पण ज्योती हॉलमध्ये बसून हे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी असहाय्यता आणि मनात असुरक्षितता उमटली. तिच्या मनात विचार घोळत होते, माझा भाऊ हसतोय, पण मला दुर्लक्षित का वाटतंय? दुसऱ्या दिवशी सीताताईंना थोडासा ताप होता. त्यांनी उठून स्वयंपाक करायचा प्रयत्न केला, पण रवीनाने त्यांना थांबवलं. आई, तुम्ही विश्रांती घ्या, मी सगळं करेन. तिनं अगदी व्यवस्थित भाजीपाला चिरून घेतला, आंबटगोड आमटी केली, पोळ्या लाटल्या आणि सगळा एक परिपक्व गृहिणीसारखं सांभाळलं. सीताताई विस्मित, अर्ध्या झोपेत त्या फक्त एकाच गोष्टीबद्दल विचार करत होत्या, या मुलीने खूप सहन केलेलं आहे. रवीना थाळी घेऊन त्यांच्या खोलीत आली. आई, जेवण झालं, जेवण करून घ्या. सीताताईंनी डोळ्यातून प्रेम ओसंडून सांगितलं, तू आहेस, आता मला काही कमी नाही. त्या रात्री सगळं काही थोडं अधिक शांत होतं. पुढच्या सकाळी एक प्रसंग घडला ज्याने सगळ्या प्रयत्नांना एक मोठा धक्का दिला. रवीना सीताताईंना मदत करत होती आणि ज्योती आपल्या रूममध्ये होती. तिच्या एका मैत्रिणीचा फोन आला होता. बोलता बोलता आवाज थोडा वाढला. हो ग, सून म्हणजे माझी भावजाई खूपच स्मार्ट आहे, म्हणजे कामं कमी, दाखवणं जास्त. आईला पण आता तिच्यावर प्रेम, विश्वास ठेवतीये. रवीना तिथूनच चालून जात होती. शब्द स्पष्ट ऐकू आले. ती गप्पच होती. तिचं पाऊल मागे सरलं. रात्रीच्या जेवणाला सगळे एकत्र बसले. रवीना गप्प. सीताताई काहीतरी काहीतरी हसवायचा प्रयत्न करत होत्या, पण वातावरण बर्फासारखं थंड झालं होतं. तेवढ्यात रवीनाने उठून सांगितलं, आई, मला थोडं एकटं राहायला हवं, आज थोडं विचित्र वाटतंय. सीताताईंनी डोळ्यात विचार ओढला. रवीना हळूहळू वर गेली. त्या रात्री जयेशने विचारलं, आई, रवीना गप्प का आहे? सीताताईंनी काहीच उत्तर दिलं नाही, पण त्यांच्या डोळ्यात ती समजूत दिसत होती. वादळ जवळ आलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी रवीना थेट ज्योतीकडे गेली. ज्योती, मी काही बोलणार नाही, पण काल मी तुझं बोलणं ऐकलं आणि ते शब्द, ते खोल गेले. मी लवकर कोणामध्ये मिक्स होऊ शकत नाही, कारण माझा भूतकाळ खूप वाईट आहे. मी सुरुवातीला सगळ्यांना समजून घेत होते, सगळ्यांमध्ये सामावून घेत होते, पण मला खूप वाईट अनुभव आले. त्यामुळे मी जास्त लोकांमध्ये मिक्स होत नाही. पण या घरात आल्यावर सासूबाई आणि जयेश आणि तुम्हीसुद्धा. तुमच्याकडे पाहून मला प्रेमावर विश्वास होऊ लागला. मी जे काही करत आहे ते खोटं वाटत असेल तुला, पण मी तुझा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न करते आहे. ज्योती गोंधळली, पण ती काही बोलली नाही. पावसाने झाडांची फांदी हलवली. अंगणात पाण्याचे थेंब झरझर थेंबासारखे झेलले गेले आणि हळूहळू एक गारवा पसरला. घरातला तणावसुद्धा तसाच हळूहळू हलका होत चालला होता. जणू बाहेरच्या वातावरणासारखं मनातही थोडंसं मोकळं वाटत होतं. रवीना तिच्या रूममध्ये खिडकीपाशी बसून होती. समोर एक पांढऱ्या रंगाचं रिकामं कॅनव्हास होतं. तिने फिकट निळा रंग ब्रशला लावून एक कोपरा रंगवला, पण हात थबकला. विचारात गढून गेलेला चेहरा, मनात एकच गोष्ट सतत फिरत होती, माझा खरंच दोष आहे का? खाली हॉलमध्ये सीताताई देवासमोर बसून अगदी शांतपणे काहीतरी पुटपुटत होत्या. त्यांच्या मनात रवीनाच्या अश्रूंनी हललेला विश्वास आणि ज्योतीच्या मनाची घालमेल दोन्ही रुंजी घालत होते. दुसऱ्या दिवशी सकाळ सगळ्यांसाठी फारसं वेगळं नव्हतं, पण सीताताईच्या मनात एक पक्का निर्धार तयार झाला होता. त्या म्हणाल्या, आज दोघींनीही माझ्याशी शांतपणे बोलावं लागेल. आता ही गाठ सुटलीच पाहिजे. त्या रवीनाच्या खोलीत गेल्या. रवीना खुर्चीवर बसली होती आणि समोर कॉफीचा मग ठेवलेला. सीताताईंनी तिचा हात हातात घेतला. रवीना, मी तुला एक आईसारखं समजून घ्यायचा प्रयत्न केलाय. तू या घरात रुजायचा प्रयत्न करत आहेस हे मला दिसतंय, पण प्रत्येक फुलाला उगम घेण्यासाठी मातीची साथ लागते. तुला ज्योतीची साथ हवी. तिचं मन दुखावलंय आणि तिचंही आपल्या इतकंच खरं आहे. रवीनाच्या डोळ्यातून पाणी ओघळलं. आई, मी खरंच प्रयत्न केला, पण ती मला जवळ येऊ देत नाही. मीच चुकीची असेन. सीताताईंनी थोडं थांबून हसून उत्तर दिलं, दोषीपणात अडकू नकोस. कुणी दोषी नाही. प्रत्येकजण फक्त आपली बाजू मांडतोय, पण संवादात उत्तर आहे. तू तिच्याशी बोल मनातून. दुसऱ्या बाजूला सीताताईंनी ज्योतीला हाक मारली. अंगणात फुलांमध्ये गुंतलेली ज्योती थोडीशी गोंधळली. आई, काही काम आहे का? सीताताईंनी तिला समोर बसवलं. ज्योती, तू लहान असताना तुझ्या चपला कोणीतरी हरवल्या होत्या ना? तू दिवसभर रडत होती आणि मी तुला म्हटलं होतं, बाळा, एखादी गोष्ट आपलीच असते, पण थोडा वेळ दुसऱ्याच्या हातात गेली तरी तिच्यावर आपला हक्क कमी होत नाही. आठवतंय आई? ज्योती हसली, पण डोळ्यात पाणी तरळलं. सीताताई पुढे म्हणाल्या, तुझ्या भावाचं, या घराचं, माझ्या प्रेमाचं स्थान कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, पण प्रेम वाटावं लागतं. तुला वाटतंय मी रवीनाकडे झुकले आहे, पण मी फक्त तिच्या वेदनेला समजून घेतलं. तूही तसंच करशील हे मला माहीत आहे.
ज्योती काहीच बोलली नाही, पण तिच्या हातांनी सीताताईचा हात घट्ट पकडला. त्या संध्याकाळी हॉलमध्ये काहीतरी वेगळं घडणार आहे हे घरातल्या हवेतच जाणवत होतं. रवीना खाली आली, हलक्या पिवळ्या रंगाच्या साडीत, डोक्यावर फुलांचा गजरा. एक वेगळी ऊर्जा तिच्यात होती, पण थोडीशी घाबरलेली. ज्योती गॅलरीत उभी होती. आई शांतपणे तिच्या हालचाली पाहत होती. सीताताईंनी आणि शांतपणे तिच्या हालचाली पाहत होती. सीताताईंनी दोघांनाही जवळ बोलावलं. माझ्या दोघी लेकींना मी आज एका कामासाठी बोलवलंय. नात्याच्या तुटलेल्या दोऱ्याला मी गाठी घालू शकत नाही, पण त्याला पक्कं करता येतं. आज मी काही बोलणार नाही. तुम्ही दोघींनी एकमेकींशी बोलायचं आहे. हॉलमधली हवा थोडी जड झाली. रवीना पुढे आली. ज्योती, मी काही परिपूर्ण नाही आणि मी हेही मान्य करते की मी कधीकधी तुझ्या जागेवर असते तर मलाही राग आला असता. पण मी इथे कोणाचं काही हिरावून घ्यायला आले नाही. फक्त पुन्हा एकदा सासर नावाच्या शब्दावर विश्वास ठेवायला शिकते. ज्योतीकडे बघून ती म्हणाली, माझं खरं सुख तुझ्या आणि आईच्या जवळीकीत आहे. ज्योती काही क्षण थांबली. तिचं मन नंतर उसळलं. मीही फार कठीण वागले रवीना. तुझ्या जागी मी असते तर कदाचित मी फारसं उघडं बोलू शकले नसते. पण आज तुझं हे बोलणं ऐकून मला खरंच वाटते की तू आपलीच आहेस. दोघींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कोणतीही शब्दांची गरज उरली नाही. सीताताईंनी दोघींना जवळ ओढलं. 2 आठवड्यानंतरचा एक रविवार. घरात सगळं स्वच्छ, कोरं आणि प्रसन्न. सीताताई अंगणात तुळशीपाशी दिवा लावत होत्या. जयेश आणि ज्योतीच्या गप्पा रंगल्या होत्या. रवीना सगळ्यांसाठी खास जेवण बनवत होती. चवदार पुरणपोळी, मसाल्याची आमटी आणि तिच्या हातची घरगुती बासुंदी. जेवणाच्या वेळेस सगळे टेबलाभोवती बसले होते. सीताताईंनी प्रत्येक प्लेट वाढताना एकच वाक्य म्हटलं, रवीनाचं सुख म्हणजे आपली जबाबदारी आणि हेच घराचं आपलं सुख आहे. प्रेक्षक मित्रांनो, आजच्या कथेबद्दल तुमचं मत काय आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.